तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या अकोलखेड मंडळातील शेतकऱ्यांनी अकोट तहसीलदार सुनील चव्हाण यांना संपूर्ण कर्जमाफीसाठी निवेदन दिले आहे. मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत होणाऱ्या शेतकरी नेत्यांची बैठकीत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्तीची मागणी तातडीने मान्य करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. राज्यातील शेतकरी अतिवृष्टी, पिकांचे नुकसान, उत्पादन खर्चातील वाढ आणि विक्रमी दर कपातीमुळे गंभीर आर्थिक संकटात सापडले आहे. अशा पार्श्वभूमीवर माजी आमदार बच्चू कडू, माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप, खासदार राजू शेट्टी, रासप नेते महादेव जानकर, शेतकरी नेते अजित नवले आदी शेतकरी नेते 5 नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबई येथे महत्त्वपूर्ण बैठक घेणार आहेत. या बैठकीत राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनमरणाशी निगडीत काही तातडीच्या सर्व विचाराधीन आहेत. राज्यातील सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती जाहीर करून सातबारा कोरा करावा, हे महायुती सरकारने दिलेल्या जाहीरनाम्यातील आश्वासन तातडीने पूर्ण करावे. सोयाबीन खरेदीसाठी ग्रेडिंगप्रमाणे दर ठरवताना अ ब क श्रेणीमधील दरात फारकत रुपये 100 ते 200 एवढाच फरक ठेवावा. कोणत्याही श्रेणीचा माल शासनाने जाहीर केलेल्या किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दरात विकला जाणार नाही याची दक्षता घ्यावी. कापूस, सोयाबीन, धान आदी शेतमाल खरेदी केंद्रे तातडीने सुरू करावीत. कांदा उत्पादकांचे प्रश्न तातडीने सोडवावेत. राज्यातील अतिवृष्टीची मदत तुटपुंजी असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना किमान हेक्टरी 50,000पर्यंत मदत द्यावी, अशा विविध मागण्या दिलेल्या निवेदनातून शासनाकडे करण्यात आल्या आहेत. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.